मध्ये आपण सुरुवात करतो आता क्षणाच्या ब्रेकिंग न्यूजने. कोरोना संसर्गानंतर वैद्यकीय उपचार करण्याऐवजी अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्या महिलेला आपला प्राण अखेर गमवावा लागलाय. कोविडच्या उपचारासाठी मांत्रिकाकडे नेल्यामुळे 45 वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमध्ये हा घडलेला प्रकार आहे, धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अमरावती जिल्ह्यातील सेमाडोह इथल्या महिलेचा कोरोना चाचणी अहवाल पॉझिटिव्ह आला होता. मात्र महिलेला वैद्यकीय उपचाराला नेण्याऐवजी तिच्या नातेवाईकांनी उपचारासाठी मांत्रिकाकडे धाव घेतली. मात्र अघोरी उपचार महिलेच्या जीवावर बेतले, त्यामुळे 45 वर्षीय महिलेचा भवई इथल्या मांत्रिकाकडे उपचारादरम्यान मृत्यू झाला.
ही महिला प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोह इथे तपासणी करता आली. तिला काही लक्षणे होते, ताप, सर्दी, खोकला वगैरे. त्यावेळेस तिची अँटीजन टेस्ट केली PHCमध्ये, त्यावेळेस ती पॉझिटिव्ह आली. पॉझिटिव्ह आल्यानंतर मेडिकल ऑफिसरना नातेवाईकांना कल्पना दिलं की ही कोरोना पॉझिटिव्ह आहे, कोविडची टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे. तर त्यावेळेस नातेवाईकांमध्ये रोष तयार झाला की बा तुम्ही चुकीचं पॉझिटिव्ह म्हणून दाखवता तिला आणि हिला कोरोना वगैरे काहीही झालेलं नाही, साधा सर्दी ताप वगैरे आहे, आम्ही हिला घेऊन जातो. मेडिकल ऑफिसरनं त्यांना सल्ला दिला होता की इथे कोविड केअर सेंटरला भरती करा, जर काही त्रास वाटला तर आपण पुढे मग उपचारासाठी दाखल करू. तर त्यांनी ते न जुमानता नाही म्हणे आम्ही आमच्याकडे भूमकाकडे घेऊन जाणार. मग तिथून त्या महिलेला भवईला, बाजूच्याच 10 किलोमीटर अंतरावर आहे भवई, तिथे भूमकाकडे उपचाराकरता नेलं तिला आणि त्या ठिकाणी तिच्यावर मग उपचार करता करता त्यामध्ये ती दगावली.
आणि आपण बघतोय एका महिलेचा रिपोर्ट जो आहे कोरोना पॉझिटिव्ह आला आणि तिला तिच्यावरती उपचार करण्याच्या ऐवजी तिला एका मांत्रिकाकडे नेण्यात आलं. या मांत्रिकाकडे काही अघोरी उपचार तिच्यावरती करण्यात आले आणि या उपचारादरम्यानच या महिलेचा मृत्यू झाला. 45 वर्षीय ही महिला. आपण कुठे आहोत? गेल्या 1.5 वर्षापासून, म्हणजे 1.5 वर्षापासून या कोरोनाने जे काही थैमान घातलेलं आहे ते सगळं आपल्या डोळ्यासमोर असताना, त्याची परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर असताना, किंवा हे शाश्वत सत्य आहे की या कोरोनावरती बाहेर कुठेही उपचार होऊ शकत नाहीत, जे फक्त रुग्णालयातच होऊ शकतात, ठरलेल्या कोविड सेंटरमध्येच होऊ शकतात. मग असं असताना या रुग्णाचे नातेवाईक या महिलेला घेऊन एका मांत्रिकाकडे गेले. अजूनही लोकांची विचारसरणी एवढी मागासलेली का आहे? आणि नाहक या सगळ्या प्रकारामध्ये या महिलेचा आता मृत्यू झाला. एका कुटुंबाने आपल्या घरातली महिला गमावली आहे केवळ अंधश्रद्धेच्या या सगळ्या प्रकारामुळे. बोलूयात, आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्या बरोबर आहेत. संजय, नवल वाटतं, गेल्या 1.5 ते 1.5 वर्षापासून आपण कोरोनाची सगळी परिस्थिती बघतोय, जेव्हा की आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे यावर उपचार जरी नसला, व्हॅक्सिन आली पण उपचार जरी नसला तरी जे काही उपचार आहेत ठराविक उपचार ते हॉस्पिटलमध्येच होऊ शकतात. असं असताना तिला मांत्रिकाकडे का नेण्यात आलं?
हो, निश्चितच. खरं पाहता मेळघाट हा अमरावती जिल्ह्यातला दुर्गम भाग आहे आणि अमरावतीपासून शहरापासून बराच दूर आहे आणि मेळघाटात अजूनही ज्या अंधश्रद्धा आहेत त्या अंधश्रद्धा शासन किंवा प्रशासन किंवा NGO ज्या आहेत त्या दूर करण्यात अजून कुठेतरी कमी पडलेला आहे. म्हणूनच ही सीमाडो हा खरं तर अमरावती धामणगाव परतवाडा ते धारणी या मेन मुख्य रस्त्यावरचं गाव आहे आणि या सीमाडो गावात ही महिलेला जेव्हा ताप यायला लागला होता, सर्दी व्हायला लागली होती, तर तिला तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. जेव्हा तिची अँटीजन चाचणी करण्यात आली तेव्हा ती महिला पॉझिटिव्ह आढळली. पॉझिटिव्ह आढळल्यानंतर तिला त्या रुग्णालयात दाखल करावं म्हणून डॉक्टरांनी सांगितलं. मात्र रुग्णाचे नातेवाईक तिला कोरोना आहे हे मान्य करायला तयार नव्हते आणि त्यांनी तिला जवळच्याच एका भवई नावाचं जे गाव आहे 5 किलोमीटरवर, त्या गावात मांत्रिकाकडे नेलं आणि मांत्रिकाकडे नेल्यानंतर या महिलेचा मांत्रिकाकडे मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर देखील तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी बराच वेळपर्यंत आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना त्यांची मनधरणी करावी लागली, त्यांच्याशी हुज्जत देखील झाली आणि त्यानंतर PPE kit देण्यात आली, मात्र PPE kit घालायला सुद्धा तयार नव्हते. अजूनही मेळघाटातली ही जी अवस्था आहे, मेळघाटातली अवस्था अजूनही लोकांमध्ये जनजागृती करण्याची मोठी गरज आहे. अजूनही मोठ्या प्रमाणात लोक मास्क घालायला सुद्धा तयार नाही, ही अवस्था आहे त्या ठिकाणची. त्यामुळेच मेळघाटात मला असं वाटतं की अजून प्रशासन जे आहे, प्रशासनाला आणखी काम करणं गरजेचं आहे.
पण संजय, ही 45 वर्षीय महिला जी होती, म्हणजे हा आग्रह नेमका कोणाचा होता? तिच्या घरातल्या लोकांचा आग्रह होता तिला नेण्याचा की तिचा स्वतःचा आग्रह होता का की मला मांत्रिकाकडे घेऊन जा म्हणून?
नाही, एखादा पेशंट जेव्हा खरं तर रुग्ण जेव्हा एखादा आजारी पडतो किंवा एखादी महिला किंवा पुरुष आजारी पडतो तेव्हा तिच्यापेक्षा नातेवाईक आहे, हे नातेवाईकच काय पावले उपयोगी त्याच्यावर सगळं डिपेंड असते. आणि जेव्हा ही महिला जेव्हा दवाखान्यात होती तेव्हा तिच्या नातेवाईकांनीच खरं तर आग्रह लावला की या महिलेला कुठल्याही प्रकारचा कोरोना नाही, तुम्ही आम्हाला महिला ताब्यात द्या, आम्ही तिला काय करायचं करतो. आणि तिला भवईकडे घेऊन गेले, भवई या गावात घेऊन गेले मांत्रिकाकडे. म्हणजे या महिलेचा आग्रह म्हणण्यापेक्षा नातेवाईक सुद्धा तेवढेच जबाबदार आहे, कारण नातेवाईक अजून सुद्धा मेळघाटात बरेच लोक असे आहेत की जे कोरोना आहे मानायलाच तयार नाही आहे. त्यामुळं या प्रकरणात कुठेतरी नातेवाईकांचा तेवढा दोष दिसतो की जे या महिलेला मांत्रिकाकडे घेऊन गेले आणि मांत्रिक सुद्धा तिथले जे आहे खरं तर मध्यंतरीच्या काळात जेव्हा डॉक्टर दीपक सावंत हे आरोग्यमंत्री होते त्यांनी मांत्रिकांना विशिष्ट प्रकारचं मानधन देऊ केलं होतं की एखादा आदिवासी रुग्ण जर दवाखान्यात आला तर त्याला दवाखान्यात मांत्रिकाकडे जर आला तर त्याला दवाखान्यात पाठवण्यात यावं आणि त्यासाठी मांत्रिकांना विशिष्ट मानधन सुद्धा दिलं जात होतं. मात्र आता ही स्कीम कुठेतरी बंद झाल्यासारखी वाटते आणि त्यामुळं मांत्रिकाकडे अजूनही उपचार करण्याची जी पद्धत आहे ती मेळघाटात सुरूच आहे. आपण काही दिवसापूर्वी बघितलं होतं की एका बालकावर जवळपास मागच्या जुलै ऑगस्ट महिन्यात जवळपास एका बालकाला सळईचे मोठ्या प्रमाणात चटके देण्यात आले होते आणि त्यामुळे या बालकाचा मृत्यू देखील झाला होता. ही जी घटना आहे ह्या घटना वारंवार मेळघाटात सातत्याने घडत आहे. त्यामुळे कुठेतरी मेळघाटात मोठ्या प्रमाणात आता जनजागृती करण्याची गरज आहे असं वाटते.
धन्यवाद संजय या सगळ्या माहितीबद्दल. आपल्याबरोबर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य आहेत कृष्णा चांदगुडे यांच्याकडे आपण जाऊयात. कृष्णा चांदगुडे, आपण बघताय की ज्या कोरोनाने जगभरात थैमान घातलेलं आहे आणि ज्यावरती उपचार शोधण्याचे प्रयत्न आता सुरू आहे, पण काही ठराविक प्राथमिक उपचार जे ज्यातनं खरं तर ते उपचार करून माणूस बरा केला जाऊ शकतो, असं असतानाही मेळघाटातल्या एका महिलेला मांत्रिकाकडे नेण्यात येतं आणि उपचारादरम्यान तिथे तिचा मृत्यू होतो. आपण कुठे कमी पडतोय?
ही घटना अत्यंत निंदनीय आहे आणि पुरोगामी महाराष्ट्राला एक पाऊल मागे नेणारी आहे. खरं तर जादूटोणा विरोधी कायदा जेव्हा झाला त्याची आम्ही प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न केले, परंतु आमची मर्यादा आणि ताकद यांचा विचार केला तर ते प्रयत्न कमी ठरले. त्याची कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती, ती फारशी होताना दिसत नाहीये. आणि सरकारतर्फे करोना काळामध्ये सुद्धा त्याचा ऑनलाईन प्रशिक्षण वगैरे किंवा ट्रेनिंग व्हायला पाहिजे ते होत नाहीये. त्यामुळे अशा घटना घडताना दिसत आहेत. मला असं वाटतंय का हा जादूटोणा विरोधी कायद्याच्या अंतर्गत हा गुन्हा ठरत आहे. त्या मांत्रिकावर लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा आणि त्याला अटक व्हावी अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहे.
धन्यवाद कृष्णा आपण बोलल्याबद्दल. तर या सगळा प्रकार जो आपण बघतोय त्यामध्ये एका महिलेच्या जीवावर हा सगळा प्रकार बेतलेला आहे आणि